दादांच्या फोटोवरती लात मारून हे केलं दादा, हे चुकीचं दादा.
मी पत्र मी टीव्ही, अरे ऐका ना बाबा, ऐका ना, मी टीव्ही चॅनल, अरे ऐका तर, टीव्ही चॅनलमध्ये मुलाखत देत असताना काही मी उद्योग केला, सगळ्यांसमोर झालं.
तुम्ही बी दादांना मानणार आहे, मग हे हे तुम्ही सांगा, आम्ही केले का असं दादा? आपण नाही केले नाही पण दादा, हे चुकीचं आहे का ना दादा?
मी तंबी दिली, ऐका ना, मी तंबी दिली.
तुम्ही मला सांगा, आपण आपण एकमेकाचा आदर करायला पाहिजे ना दादा.
अरे पण मी तंबी दिली स्वतः. अरे दत्ता भाऊ, मी अरे पण मी सं मी तंबी दिली की चुकीचं नाही. इथून पुढं हे घडलेला प्रकार शेवटचा परत असा उद्योग करायचा नाही म्हणून मी लाख टक्के शंभर टक्के तुम तुमच्या मताशी सहमत आहे, तुमच्या मताशी सहमत आहे.
मला आमची तीच विनंती आहे दादा, आम्ही तुम्हाला तेच बोलायला आलो दादा, आम्ही तुम्हाला दादा, नाही तर दादा तुम्ही मला सांगा, आपण एकमेकाचा आदर करतो. आम्ही आम्ही एक तुम्ही सांगा दादा मला, दादांच्या फोटोवर जर लात मारत, हे ऑफिस ऑफिसांची कृपा दादांची, आम्ही म्हणत नाही असं दादा, तुम्ही हे मान्य करायला पाहिजे दादा.
आपली आपलं हे कल्चर ऐका आपल्याला, अरे आपल्याला कल्चर ऐका ना, माझं म्हणणं असं आहे, ऐका दत्ता भाऊ, विषय असा आहे, ऑफिस करताना सगळे होते, हा विषय
आज तुम्ही बी दादांना मानणार आहे दादा. तुम्ही मला सांगा दादा, ह्या पद्धतीने झालं दादा, बरोबर आहे? सगळे होते ना, तुम्ही बी होतो, आम्ही बी होतो, सगळे होतो, पण एकमेकाच्या आपण कधी असं केलंय का?
शंभर टक्के.
तुम्ही मला सांगा दादा.
जे दुपारचा जो प्रकार झालाय त्या मताशी मी सहमत नाही.
हा,
असा प्रकार पुन्हा होता नाही, होता कामा नये, हे मी स्ट्रिक्टली सांगितलंय.
माझी हात जोडून विनंती दादा.
ते ऐका ना, ते मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कल्चर नाही.
हा, आम्ही आजही पवार साहेबांना मानतो, पवार साहेबांना आपण नेता मानतो, आम्ही मानता ना दादा तुम्ही, पण ही पद्धत नाही दादा ही.
मी तुम्हाला काय सांग, अरे पण ऐका ना, आम्ही काय दादाला मानत नाही का? मग ते सांगतोय की मी पत्रकारांशी तिथं बाईट देत असताना काही तीन चार लोकांनी तो उद्योग केला, मी क्लिअर कट सांगितलं असला प्रकार खपवून घेतला जाणार नाही, हे क्लिअर कट मी सांगितलं.
हा हा
कारण की मागच्या सात महिन्यामध्ये पण मी चुकीच्या घोषणा होऊन दिल्या नाही, चुकीच्या गोष्टी काय होऊन दिल्या.
नाही दिलं, आम्ही बी नाही दिलं दादा.
त्याचं कारण काय की विषय असा की चोवीस वर्ष सहा सहा महिन्याचा प्रवास एकत्रित आहे, पुढे एका दिवसात माणसं असं करू नये, असं आहे.
एक एक तुम्ही सांगा मला, आम्ही दिलेत का दादा? हा, बरोबर आहे, हो बरोबर आहे दादा, हो बस. नाही दादा, आपण एकमेकाला जपलोय ना दादा. पण ह्याच्या पुढे असं काय करत असेल तर आपण दादा बसून हे केलं पाहिजे आपण की बाबा.
शंभर टक्के श अरे मी काय म्हणतो, दोन्ही बाजूनी हे पाळलं पाहिजे.
हा बस बस, आम्ही आम्ही पाहिले, आम्ही कुठं चुकलं सांगा दादा तुम्ही मला.
ऐका, पलीकडं पलीकडं दीपक भाऊ असतील किंवा इकडे मी असेल, दोघांनी दोघांनी दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांना सांगितलं पाहिजे की चुकीची गोष्ट नको, चुकीचे आरोप नको, आपण आपलं नाही का, आपण आपले जे काही ध्येय आहे किंवा विचार घेऊन ये ते लोकांपर्यंत जावं.
हा बस, आम्ही कुठं चुकलं सांगा दादा तुम्ही आम्हाला. हा बस, आमची ते आम्ही इथं तुम्हाला जाऊ दे दत्ता,
चला,
नका येऊ सांगतो सगळं.
ए, मागे ना ऋषी, ए ऋषी, मागे ना.
यस.
बोल कदम.